नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये इष्टिका चिती घन समजून घेतला, त्याला पृष्ठभाग किती, शिरोबिंदू किती, कडा किती त्या समजून घेतल्या. इष्टिका चितीचं घनफळ शिकलो, त्याच्यामध्ये किती, त्या खोक्यामध्ये त्या टाकीमध्ये किती पाणी मावेल किंवा बाहेरून कागद चिकटवायचा असेल तर किती कागद आणावा लागेल, म्हणजे इष्टिका चितीचं पृष्ठफळ शिकलो, इष्टिका चितीचं घनफळ शिकलो. आता या भागामध्ये आपण घनाविषयी शिकणार आहोत. तर बघा, इथे फळ्यावर उदाहरण लिहिलेलं आहे आणि हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी मागचा व्हिडिओ पाहिला की नाही, तर तो पाहिला नसेल तर तो पहा आणि मगच हा पहा, म्हणजेच तुम्हाला लिंक लागेल आणि व्यवस्थित समजेल. नवोदयच्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे प्रश्न आहेत, त्यामुळं जे नवोदयच्या परीक्षेला बसलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. 7वीला आहे, 8वीला आहे, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे आणि TET देणाऱ्या शिक्षकांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. चला, घनफळ म्हणजे आत किती मावेल, घनफळ म्हणजे आत किती मावेल. मग जर आपण एखादं खोकं घेतलं तर त्या खोक्यात तळाला पण काही, आता समजा एखादं खोकं घेतलं आणि त्याच्यात खोड रबर भरायचे. आता हे खोकं आहे, या खोक्यामध्ये आपल्याला खोड रबर भरायचे, तर आपण काय करणार, पहिले तळाला मांडणार, मग तळाला मांडल्यानंतर असे पण मांडतो आणि असे पण मांडतो, म्हणजे लांबीवर पण मांडतो, उंचीवर पण मांडतो आणि रुंदीवर पण मांडतो. आणि मग लक्षात येतं की घनफळ म्हणजे तुम्हाला माहिती आहे की इष्टिका चिती घनफळ ह्या त्रिमिती आकाराच्या वस्तू आहेत, त्यांना लांबी, रुंदी आणि उंची असते. घनफळाचं घनाचे घनफळ बरोबर तेच सूत्र, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. पण घनाचं वैशिष्ट्य काय आहे रे मुलांनो, की घनाच्या सर्व कडा सारख्याच असतात, म्हणजे लांबी इतकीच रुंदी, रुंदी इतकीच उंची, म्हणजे लांबी सुद्धा 8, रुंदी सुद्धा 8 आणि उंची सुद्धा 8, म्हणजे सगळ्याच बाजू सगळ्याच कडा समान असल्यामुळं घनाच्या घनफळाचं सूत्र होतं बाजूचा घन. बाजूचा 3 वेळा गुणाकार केला की आपल्याला घनाचं घनफळ मिळतं. इष्टिका चिती सारखंच आहे, पण इष्टिका चितीची लांबी वेगळी, रुंदी वेगळी, उंची वेगळी, म्हणून आपण लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची लिहिलं. इथेही लिहिलं तरी चालतं, कारण त्याच्या सगळ्या बाजू सारख्या आहेत आणि म्हणून घनफळाचं सूत्र होतं बाजूचा घन, आणि पाठांतर केलेलं असेल 8चा घन आहे किती, 512 घन सेमी. एकक द्यायला विसरू नका.
आता घनाचे पृष्ठफळ काय, किंवा या मापाच्या खोक्याला बाहेरून सर्व बाजूंनी रंग लावायचा असेल किंवा रंग द्यायचा असेल तर किती खर्च येईल वगैरे असे प्रश्न विचारले जातात. तर बाहेरून रंग द्यायचा असेल, बाहेरून कागद चिकटवायचा असेल, किती पत्रा लागेल वगैरे असं असेल तर त्यासाठी आपल्याला पृष्ठफळ काढावं लागतं. मग बघा, मगाचं सूत्र आहे की त्याला पण समान पृष्ठ आहेत, लांबी गुणिले रुंदीची पृष्ठ अधिक रुंदी गुणिले उंचीचं पृष्ठ आणि उंची गुणिले लांबीचं पृष्ठ, आणि याला सगळ्यांना गुणिले 2. मग आता इथं 8 सेमीचं आहे, 8 गुणिले 8 अधिक 8 गुणिले 8 अधिक 8 गुणिले 8 आणि या सगळ्यांना गुणिले 2. बघा बरं काय झालं, बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग, बरोबर आहे. काय केलंय, बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग आणि बाजूचा वर्ग. मग अशी किती पृष्ठ, एक जे पृष्ठ आहे एका पृष्ठाचं क्षेत्रफळ काय आहे, बाजू गुणिले बाजू. एका पृष्ठाचं क्षेत्रफळ आहे बाजू गुणिले बाजू, एका पृष्ठाचं क्षेत्रफळ बाजू वर्ग. अशी 6 पृष्ठांचं क्षेत्रफळ काय, मग बाजूला जर गुणिले क्षेत्रफळ केलं बाजू वर्ग, म्हणजे घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र होतं 6 गुणिले बाजूचा वर्ग. कसं तयार झाले कळलंय का? कारण एका पृष्ठाचं क्षेत्रफळ आहे बाजू गुणिले बाजू, अशी 6 पृष्ठ आहेत. तुम्ही म्हणाल 2 कसं काय गुणलं, तर ही 2 पृष्ठ, ही 2 पृष्ठ आणि ही 2 पृष्ठ, अशी 6 पृष्ठ आहेत. आणि म्हणून घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र 6 गुणिले बाजूचा वर्ग. मग आता 6 गुणिले बाजूचा वर्ग 64, 8चा वर्ग 64, आणि मग आता 6 चौक 24, 8 4 2, 6 2 12 2 14, 144 चौरस सेमी पृष्ठफळ असेल तर चौरस एकक वापरायचं आहे. म्हणजे बघा, इष्टिका चितीच्या पृष्ठफळाचं सूत्र काय, 2 गुणिले कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी. आणि घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र 6 गुणिले बाजूचा वर्ग. हे असं सूत्र सारखं लिहूनच काढायचं. काय करायचं, कसं करायचं, कशामुळे 6ने गुणायचं, का 2ने गुणायचं, हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर सूत्र सुद्धा लक्षात राहतं. आता याच्यावर आधारित अजून उदाहरण आहे ती आपण लगेच पाहणार आहोत.
आता ही उदाहरणं बघा. 7 मीटर बाजू असणाऱ्या चौरसाकृती खड्ड्यातून किती माती बाहेर पडेल? आता इथं घन दिलाय का इष्टिका चिती दिली असा काहीच उल्लेख केला नाही. आता पाणी किती मावेल, त्यात वस्तू किती बसेल, किती वस्तू बाहेर पडतील, हे सगळं घनफळाशी निगडीत आहे. आता इथे आपल्याला किती माती बाहेर पडेल म्हणजे आपल्याला इथे काय काढायचं आहे, घनफळ काढायचं आहे, निश्चित करायचं. ज्या वेळेस सगळे घटक शिकून होतात ना, क्षेत्रफळ, घनफळ, पृष्ठफळ, आणि मग इथं क्षेत्रफळ काढायचं का घनफळ काढायचं का, सगळा गोंधळ होऊन जातो. पण लक्षात ठेवा, घनफळ म्हणजे आत किती मावेल, त्यातून बाहेर किती पडेल, असं लक्षात ठेवायचं. आता चौरसाकृती आहे म्हणजे इथे घन आकाराचा खड्डा आहे, म्हणजे त्या खड्ड्याची लांबी, रुंदी आणि उंची सारखीच आहे. असा एक खड्डा तयार केलेला आहे आणि त्या खड्ड्यातून माती किती बाहेर पडेल म्हणजे आपल्याला इथं काय करायचं आहे, घनफळ काढायचं आहे. म्हणजे घनफळ काढायचं, माती किती बाहेर पडेल, घनफळाचं सूत्र घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन, कारण तीनही बाजू सारख्या असतात, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, म्हणून आपण बाजूचा घन 7चा घन बरोबर 343 घनमीटर माती बाहेर पडेल. मग आता इथे आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे घनमीटर जर दिलं तर मग त्याच्यातून किती लिटर माती बाहेर पडेल. तुम्ही म्हणाल लिटर कसं, तर ते एकक चेंज होतं. इथं पाणी असेल तरच असं नाही, तर ह्या एककामध्ये घनामध्ये ते वापरलं जातं घनमीटर. मग आता 1 घनमीटर बरोबर किती लिटर, हे मगाशी 1 घनमीटर बरोबर 1000 लिटर असं दिलं होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि जी काही सूत्र आहेत तुम्हाला मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जे काही महत्वाच्या ट्रिक्स सांगते, महत्वाचे शब्द सांगते, महत्वाचे सूत्र सांगते, ते लिहिण्यासाठी एक वही करायची आणि रोज ती झोपताना वाचली, 5 मिनिटं लागतात की तुमचं सगळे रिव्हिजन होऊन जाणार. मग या प्रश्नाचं उत्तर एकक मात्र द्यायला विसरू नका. आता 40 सेमी बाजू असणाऱ्या टाकीचे झाकणाशिवायचे पृष्ठफळ काय? पृष्ठफळ म्हणजे पृष्ठांची क्षेत्रफळ. घनाला 6 पृष्ठ असतात. 6 पृष्ठांची क्षेत्रफळ विचारलीत का 5 पृष्ठांचं विचारले का 4 पृष्ठांचं विचारले, हे लक्षात घ्यायचं आहे. आता हे जे खोकं आहे किंवा मी इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे जे खोकं आहे याला काय करायचे, सगळ्या बाजूंनी कागद लावायचा आहे किंवा पृष्ठफळ काढायचं आहे, तर वरचा भाग काढायचाच नाही, म्हणजे राहिले किती 5 पृष्ठांचंच काढायचं आहे. काय करायचं, 5 पृष्ठांचं. मग आपल्याला काय करावं लागेल की घनफळाचं सूत्र, सॉरी पृष्ठफळाचं सूत्र, इथं पृष्ठफळ काढायचंय आपल्याला, पृष्ठफळाचं सूत्र वापरायचं. आत्ताच आपण शिकलो घनाचे पृष्ठफळ बरोबर 6 गुणिले 6 गुणिले बाजूचा वर्ग, 6 गुणिले बाजूचा वर्ग, कारण एका पृष्ठाचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, याही पृष्ठाचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, याही पृष्ठाचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, असे 6 पृष्ठांचं क्षेत्रफळ काढायचं, म्हणून आपण 6 ने गुणलेलं आहे. आणि मग बाजू आहे घनाची 40 सेमी आणि 40चा वर्ग काय येणार तुम्हाला माहिती आहे, 1 0 असेल तर वर्ग करताना त्याचे काय होतात, 2 0 होतात आणि 4 चौक 16 आणि मग 16 सक 96, 9600 चौरस सेमी. हे काय झालं, साई पृष्ठांचं झालं, साई पृष्ठांचं. पण आता आपल्याला झाकणाशिवायचं विचारले, म्हणजे झाकणाचं लांबी गुणिले रुंदी एवढं क्षेत्रफळ, म्हणजे एका पृष्ठाचं क्षेत्रफळ वजा करावं लागेल. एका पृष्ठाचं क्षेत्रफळ काय असणार आहे, 40 गुणिले 40 हे एका पृष्ठाचं क्षेत्रफळ आहे. आणि 9600 मधून आपणाला 4 चौक 16 आणि वरचे 2 0 1600 हे एका पृष्ठाचं वजा करावं लागेल, म्हणजे 8000 चौरस सेमी एवढं त्याचं पृष्ठफळ येणार आहे. पृष्ठफळ असल्यामुळं मी चौरस एकक असं दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही उदाहरणं सोडवता येतात. याखाली ऑनलाईन टेस्ट दिली जाणार आहे, ती सोडवायची आहे आणि प्रत्येकच उदाहरण आपण इथं समजून घेऊ शकत नाही. तुम्ही तिथं डोकं लावायचं आहे की मला रंग लावायचा आहे, मला भिंतीला आतून बाहेरून रंग लावायचा आहे, भिंतीची जाडी रुंदी उंची दिलेली आहे, मग मला काय करावं लागेल, काय काढावं लागेल, कसं काढावं लागेल, आतून आणि बाहेरून करायचंय का नुसतंच बाहेरून करायचंय, किती पृष्ठांना द्यायचंय, हे नीट विचारात घेऊन उदाहरणं सोडवायची आहेत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचं मनापासून कौतुक, मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर कराल आणि यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.